जीवाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन सुरू होतं. सगळे फार्म हाऊसवर पोहोचले आणि बाहेरूनच जीवाला त्याची रूम सुंदर सजवलेली दिसली. मिथुन काकांनी वेळेवर काम पूर्ण केलं वाटतं, नंदिनी म्हणाली. हे ऐकून जीवा खूपच घाबरला आणि धावतच रूममध्ये पोहोचला. त्याला भीती वाटत होती की रूममध्ये त्याचे आणि काव्याचे फोटो तर नसतील ना. त्याच्यामागे सगळेच धावत रूममध्ये आले आणि त्यांनी जे पाहिलं ते पाहून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला. रूममध्ये काव्याने जीवाला सांगितल्याप्रमाणे काहीच नव्हतं. उलट एक वेगळंच सरप्राईज त्यांच्या प्रतीक्षेत होतं. सगळ्यांनी मिथुन काकांचे आभार मानले आणि जीवाला ते सरप्राईज खूप आवडलं. खूप छान पद्धतीने त्याचा वाढदिवस साजरा झाला. वाढदिवस संपल्यावर जीवा काव्याला बाजूला घेऊन म्हणाला, तू तर म्हणाली होतीस आज काय ते खरं सांगून टाकणार. त्यावर काव्या म्हणाली, आता त्याची काहीही गरज नाही. तू आता माझ्यापासून खूप लांब निघून गेला आहेस. तुला मी नकोच आहे म्हटल्यावर तुझ्यावर प्रेम करत राहून स्वतःला त्रास नाही करून घ्यायचा. उलट आता मी पूर्ण माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करणार आहे. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.